सतनमो आदेश, गुरुजी को आदेश. आजच्या शॉर्ट बट स्वीट धर्माचा विषय आहे की भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन कुरुक्षेत्ररूपी धर्मक्षेत्रावर ज्या रथामध्ये बसले होते तो रथ नेमका कसा होता. आता हा प्रश्न जेव्हा पडतो तेव्हा साहजिकच या जगामध्ये पडणाऱ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जिथे कुठे सापडतील त्या पवित्र ग्रंथाचं नाव ज्ञानेश्वरीच असेल. आणि या ज्ञानेश्वरीमध्ये प्रथम अध्यायात ओवी क्रमांक एकशे अडोतीसपासून तर एकशे बेचाळीसपर्यंत श्रीमंत श्री ज्ञानेश्वर महाराजांनी या रथाचं संपूर्ण वर्णन आपल्याला सांगितलेलं आहे. आपल्याला इतकंच माहीत आहे की या रथाला चार घोडे जुंपलेले होते आणि या घोड्यांचा रंग शुभ्र होता. ते घोडे पांढरे होते बरं का, अगदी आकाशाच्या पांढऱ्या रंगासारखे, कापरासारखे. परंतु या घोड्यांचा वेग कसा होता तर गरुडासारखा होता, ज्ञानोबाराय महाराज म्हणतात. मग आता गरुडांच्या वेगाचीच उपमा या घोड्यांना का बरं दिल्या गेली? कारण अहो गरुड हे प्रत्यक्ष भगवान विष्णूंचं वाहन आहे. दहाव्या अध्यायामध्ये विभूती योगामध्ये भगवान श्रीकृष्ण पक्षांमध्ये स्वतःला गरुड म्हणवतात, कारण या गरुडाचीच क्षमता आहे की भगवान विष्णूंना वाहून नेण्याची. त्यामुळे जर या रथावर भगवान श्रीकृष्ण प्रत्यक्ष विष्णूच जर विराजित आहे तर साहजिकच या घोड्यांची गतीसुद्धा कशी असावी तर ती सुद्धा गरुडांसारखीच असावी. पहा बरं का, उपमा देताना सुद्धा ती किती समर्पक दिल्या जाते हे ज्ञानदेवांकडून शिकावं. मग या रथाचं एकंदरीत वर्णन कसं, तर हा रथ म्हणजे प्रत्यक्ष विजयी रथ आहे. याला विजयी रथ का बरं म्हणावं? त्याच्यावर अर्जुन बसलाय म्हणून नवे नवे. अहो ज्या रथाचं आसन मग ते सारथ्याचं असो की वाहकाचं असो, प्रत्यक्ष भगवान श्री कृष्ण जर विराजित होत असले तर या रथावर कोणी जरी बसेल, कोणी जरी विराजित असेल तरी त्याला युद्धामध्ये विजयश्री ही मिळणारच असो. परंतु या रथाचं अजून एक वैशिष्ट्य आहे बरं का. ज्ञानोबाराय महाराजांनी या रथाला मेरू पर्वताची उपमा दिलेली आहे. आता हा मेरू पर्वत म्हणजे काय, तर ज्यावेळेस समुद्र मंथन झालं त्यावेळेस मेरू पथार मेरू पर्वताला चळण बनवण्यात आली. चर्निंग करायचं होतं ना समुद्राचं, त्यातून आपल्याला अमृत काढायचं होतं. परंतु या मेरू पर्वताला स्थिर करण्यासाठी भगवान विष्णूंनी कासवाचा म्हणजे कच्छ अवतार घेतला आणि ते या मेरू पर्वताच्या खाली स्थिरता आणण्यासाठी उभे राहिले. आणि परत पहा बरं का, याला मेरू पर्वतच का म्हटलं गेलं? अहो, याही वेळेस देखील या कुरुक्षेत्रावर या रथावर विराजित कोण आहे? तर प्रत्यक्ष विष्णूच. त्यावेळेस कच्छ अवतारामध्ये हे मेरू पर्वताला स्टँड म्हणून खाली राहिले होते. आता या अवतारामध्ये या रथाला मेरू पर्वताची उपमा येऊन या रथरूपी मेरू पर्वतावर ते विराजित झाले. परंतु या मेरू पर्वताला यावेळेस पंख दिला गेले, कारण यावेळेस या मेरू पर्वताला स्थिर होऊन गीतारूपी अमृत नव्हतं द्यायचं, विजयरूपी अमृत नव्हतं ठेवायचं, धर्मरूपी अमृत नव्हतं ठेवायचं, तर चल राहायचं होतं, फिरतं राहायचं होतं. म्हणून मेरू पर्वतरूपी या रथाला पंखाची उपमा जोडल्या गेली. नंतरच्या ओळीमध्ये ज्ञानोबाराय महाराज म्हणतात, ध्वजस्तंभावरी वानरू. हा रथ फक्त विष्णू भगवंत बसल्यामुळे हरिकृपेत आलेला नाही बरं का, तर यामध्ये अजून एक जोड आहे. तर या रथावर या रथावर एक ध्वज आहे आणि त्या ध्वजावर प्रत्यक्ष भगवान शंकर महारुद्र मारुती बनून विराजित आहे. म्हणजे हा रथ काय, हरी आणि हर या दोन्हींच्या कृपेचं द्योतक बनलेलं आहे. आणि अजून भक्ती संप्रदायामध्ये सुद्धा या रथाला अनन्य महत्त्व का बरं दिलं जावं? कारण या रथावर जेव्हा भक्त विराजित होतो तेव्हा या रथाचं सारथ्य प्रत्यक्ष भगवंत पुढल्या सीटवर, पुढल्या आसनावर बसून पायकू पाठीशी घातीला आपल्या भक्ताला पाठीशी घालतात. असा हा रथ अनन्य आहे. या सगळ्या पाच ओव्यांचं वर्णन ऐकत असताना आपण देखील काय शिकावं, तर आपल्या जीवनाचा रथ सुद्धा भगवंताच्या हातात असावा. आपल्या जीवनाच्या या रथाची लगाम देवांच्या हाती असावी. आपण देखील कुठेतरी अर्जुनासारखं शिष्यत्व पत्करून सगळं काही भगवंताकडे सोपून द्यावं. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये अर्जुनाच्या आयुष्यात आलेला विषाद योग कधीच येत नाही. क्षुद्रम हृदय दौर्बल्यम नावाची परिस्थिती आपल्यावर कधीच येणार नाही. कार्पण्य दोष हा आपल्याला कधीच स्पर्श करू शकणार नाही. त्यामुळे या रथाचं वर्णन मला अलौकिक वाटलं आणि म्हणून ते शेअर केलं बरं का. नाथजी गुरुजी भली करे, गुरु गोरखनाथजी भले करे. आदेश.